लाडक्या बहिणींच्या माध्यमातून आम्हाला सत्तेत मिळाली संधी असं सांगत होतं, परंतु लाडक्या बहिणींनी त्यांना मतदान केलं नाही. वोट चोरीच्या माध्यमातून सरकार सत्तेवर आले. एक गोष्ट स्पष्ट झाली की लोक सरकारच्या विरोधामध्ये, लोक प्रशासनाच्या विरोधामध्ये, लोक वोट चोरीच्या विरोधामध्ये आहेत, लोक भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये. सत्याचा मोर्चा म्हणजे संविधानाच्या रक्षणाचा मोर्चा. मतदान चोरी करून, वोट चोरी करून विद्यमान सरकार सत्तेवर बसलेले असा आमचा थेट आरोप आहे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये बसलेलो आहे आणि या कार्यालयापासून काही अंतरावर एक मोठं आंदोलन सुरू आहे. CST परिसरामध्ये, आझाद मैदान परिसरामध्ये, महापालिका परिसरामध्ये आंदोलन कुठलं सुरू आहे तर वोट चोरीच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. सगळ्या पक्षाचे सगळे म्हणजे विरोधी पक्षातले सगळे नेते उपस्थित आहेत, सगळ्यांची भाषणं सुरू आहेत आणि त्या आंदोलनाबाबत माहिती घेण्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते Mahesh Tapase यांच्यासोबत बोलणार आहे. तर महेशजी, लय भारीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार
सर. हे आता आंदोलन, आपलं व्हिडिओ शूटिंग चालू असताना बाहेर आंदोलन सुरू आहे. काही वेळात ज्यावेळी आपला व्हिडिओ प्रसिद्ध होईल त्यावेळी ते आंदोलन संपलेलं असेल. तर ह्या आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे, लोक भरपूर आलेले आहेत. तर पहिल्यांदा या आंदोलनाविषयी माहिती द्या.
आंदोलन संविधानाच्या रक्षणाचं आहे, आंदोलन वोट चोरीच्या विरोधात आहे. संविधानाने प्रत्येक 18 वर्षाच्या वयाच्या पेक्षा मोठ्या असलेल्या नागरिकाला मतदानाचा अधिकार दिला आहे. त्याला ठरवू द्या कुणाला निवडून आणायचं, कुणाला पाडायचं, कोणाची सरकार झाली पाहिजे, कोण सरकारच्या बाहेर गेलं पाहिजे, कोण. त्याचा मोर्चा म्हणजे संविधानाच्या रक्षणाचा मोर्चा, वोट चोरीच्या विरोधातला मोर्चा. संविधानाने प्रत्येक 18 वर्षाच्या वयाच्या मोठ्या असलेल्या नागरिकाला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे ती मत चोरी करून विद्यमान सरकार सत्तेमध्ये बसलेले असा आमचा थेट आरोप आहे. आपण जर पाहिलं असेल की आता ज्या नगरपालिका जिल्हा परिषदेच्या याद्या, नवीन याद्या आल्या, त्याच्यामध्ये हजारो बोगस मतदार त्या याद्यांमध्ये आहे आणि त्याला उच्च न्यायालयाची देखील त्याला त्याची दखल घ्यावी लागली, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पहिलं तर सरकार निवडणुका घ्यायलाच तयार नाही. निवडणूक घ्या असं उच्च न्यायालयाने दणकावल्यानंतर 31 जानेवारीपर्यंत निवडणूक घ्या असे सांगितल्यानंतर सत्याचा मोर्चा म्हणजे संविधानाच्या रक्षणाचा मोर्चा. मतदान चोरी करून, वोट चोरी करून विद्यमान सरकार सत्तेवर बसलेले असा आमचा थेट आरोप आहे. आणि भविष्यामध्ये येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महापालिकेमध्ये परत असं वोट चोरीचा प्रकार घडू नये या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचा आज सत्याचा मोर्चा आहे. वास्तविक ह्या मोर्चाला परवानगी दिलेली नाही आणि माझा असा आरोप आहे शासनाला, तुम्हाला भीती कसली? तुम्ही नवी मुंबईच्या आयुक्तांच्या बंगल्यावर 130 मतदान बोगस नोंदवले. सार्वजनिक शौचालयामध्ये जवळपास 150-200 मतदान बोगस नोंदवले. अनेकांच्या कुटुंबामध्ये बोगस मतदान नोंदवले. एखाद्या कुटुंबामध्ये जिथे सेक्युलर मतदान आहे त्या कुटुंबाची मतं विभाजित केली, वेगवेगळ्या याद्यांमध्ये टाकली आणि असं करून कुठेतरी षडयंत्र करण्याचा जो तुमचा डाव आहे तो हाणून पाडण्यासाठी आजचा हा महाविकास आघाडीचा, काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाचा, उद्धव बाळासाहेबांच्या पक्षाचा आणि मनसेचा हा संयुक्त मोर्चा, समाजवादी, रिपब्लिकन आणि बाकीचे लहान मोठे जे पक्ष आहेत त्या सर्वांचा हा संयुक्त मोर्चा आहे.
सर, हे जे विरोधी पक्षातले सगळे छोटे मोठे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत, तर हे जी एकजूट आहे मतचोरीच्या विषयावरची, याविषयी तुम्ही काय सांगाल?
लहान मोठ्या पक्षांच्या सोबत नागरिक मुंबईतील मोठ्या संख्येने आले. ही जेव्हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं तर सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी सांगितलं हा मोर्चा सक्सेस होणार नाही, लोक येणार नाही, लोकांना आमच्यावर विश्वास आहे. परंतु आज जी असा गर्दीचा महासागर जो त्या ठिकाणी मुंबई महापालिकेच्या पटांगणामध्ये अवतरला, त्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट झाली की लोक सरकारच्या विरोधामध्ये, लोक प्रशासनाच्या विरोधामध्ये, लोक वोट चोरीच्या विरोधामध्ये आहेत, लोक भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये. आता एकंदरीतच हे सरकार भ्रष्टाचारी सरकार आहे, याचे अनेक पुरावे आपण दिले. हे सरकार वोट चोरी करून आलं हे देखील आपण अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. आणि आता नगरपालिकेमध्ये देखील तशाच पद्धतीचं बोगस मतदान करण्याचा डाव, षडयंत्र या सरकारने हाती घेतलेला आहे. तो उधळून लावण्यासाठी, जनतेला जागरूक करण्यासाठी, मतदाराला त्याचा मतदानाचा जो अधिकार आहे, पवित्र अधिकार आहे, त्याच्यामध्ये चुकीचं काय होऊ नये या दृष्टिकोनातून आमचा मोर्चा आहे. वास्तविक आमची निवडणूक आयोगाला मागणी आहे की पहिले मतदार याद्या चाळा, स्वच्छ करा, त्याच्यात दुबार मतदार होता कामा नये, बोगस मतदान होता कामा नये, डबल वोट एंट्री होता कामा नये, आणि त्याच्यानंतरच तुम्ही निवडणुका घ्या.
सर, आता असं दिसतंय की हे जे सरकार आहे थोडंसं मनुवादी विचारधारेचं सरकार आहे, त्यांना लोकशाही मोडीत काढायची आहे, त्यांना संविधान मोडीत काढायचं आहे आणि ते पोलीस खात्यापासून सगळ्या यंत्रणेचा ते दुरुपयोग करतायत. आंदोलनं सुद्धा महत्वाचं म्हणजे मोडीत काढायचे आहेत त्यांना. आझाद मैदानामध्ये ते न्यायालयाच्या आदेशानंतर तर त्यांना चांगली संधीच मिळाली तिथं आंदोलनं करू नयेत म्हणून. असं असताना ह्या जे वोट चोरी आहे, ज्या मतदार याद्यांतले घोळ आहेत, तुम्हाला वाटतंय ते तुमच्या आंदोलनानंतर हे निवडणूक आयोग ते मतदार याद्या सुरळीत करेल?
ज्या ज्या राजपत्रित अधिकाऱ्यांचा स्वाभिमान, आत्मा जिवंत आहे ते या सरकारच्या सोबत नाही. त्यांची नोकरी आहे, त्यांची अडचण आम्ही समजू शकतो, परंतु अनेक अनेक अधिकारी आज म्हणजे गळा घोटल्यासारखं त्यांची अवस्था निर्माण झालेली आहे, म्हणून ते फार दडपणाखाली काम करतात असं खाजगीमध्ये आम्हाला सांगतात. परंतु आज प्रशासन त्यांच्या विरोधात नक्कीच आहे.
नोकरी आहे, पगार आहे, त्याच्यामुळे सरकारला सलाम करावा लागतो. परंतु प्रशासन आज पूर्णपणे विरोधात आहे, कारण महाराष्ट्र अधोगतीला गेलेला आहे. महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खडखडाट झालेला आहे. शेतकऱ्यांना काल पीक विम्याच्या माध्यमातून 12 रुपये 15 रुपये मराठवाड्यात मिळाले, आपण पाहिलं. आज गारपीट म्हणजे जे अतिवृष्टी झाली त्याच्यामुळे सोयाबीनचा पूर्णपणे शेती नष्ट झालेली आहे आणि शेतकऱ्याची आत्महत्या काय थांबलेली नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असं हे सरकारने सांगितलं होतं, परंतु सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर ते कर्जमाफी करत नाही. लाडक्या बहिणींच्या माध्यमातून आम्हाला सत्तेत मिळाली संधी असं सांगत होतं, परंतु लाडक्या बहिणींनी त्यांना मतदान केलं नाही. वोट चोरीच्या माध्यमातून सरकार सत्तेवर आले.
आपल्या महाराष्ट्रामध्ये असं किती प्रमाण असेल की वोट चोरी म्हणजे असे बोगस नोंदणी झालेले मतदार असू शकतील? प्रत्येक मतदारसंघामध्ये अंदाजे किती पर्सेंट असे प्रमाण असू शकेल?
मिनिमम 10 ते 14-18% पर्यंत आहे. हा आकडा खूप मोठा आहे. आम्हाला माहिती आहे की अशा पद्धतीने बोगस मतदान केले गेलेलं आहे आणि हे मतदान अनेक वेळा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही आता स्थानिक कलेक्टर कचेरी असेल, स्थानिक निवडणूक आयुक्त असेल, त्यांना दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे ते मतदार यादी फेररचना करण्याचं त्यांनी आश्वासन दिलंय, परंतु सरकारने ती फेररचना यादी झाल्याशिवाय, फेर तपासणी झाल्याशिवाय मतदान घेऊ नये. ही यादी स्वच्छ करावी, मग जनतेला ठरवू द्या कोणाला मतदान करायचं. त्यांना तुम्हाला मतदान करायचं असेल तरी आमचं स्वागत आहे, त्यांना आम्हाला मतदान करायचं असेल तरी आमचं स्वागत आहे. परंतु म्हणजे काय म्हणतात त्याला, जो मतदार आहे त्यांनी निर्भीडपणे तो मतदान केलं पाहिजे, त्याच्या नावावर दुसऱ्या कोणी मतदान करू नये.
सर, आता जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत तर त्या निवडणुकांच्या मतदार याद्यांमध्ये ह्या आजच्या आंदोलनाचा काय फरक पडू शकतो का?
लोकांना आधी वाटलं की लाडकी बहिणीमुळे सरकार सत्तेवर आलं. आता जेव्हा हे वोट चोरी समोर आली, राहुल गांधींनी पूर्ण प्रेझेंटेशन देश पातळीवर दिलं, आमच्या पक्षाच्या नेत्यांनी राज्य पातळीवर दिलं, मनसेचे प्रमुख राज ठाकरे साहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत दिलं. त्याच्यानंतर महाराष्ट्राची जनता जागरूक झाली की लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे नव्हे तर वोट चोरीमुळे हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. आता महाराष्ट्राच्या मराठी माणसाला, स्वाभिमानी मराठी माणसाला कळून चुकलेलं आहे की कशा प्रकारची वोट चोरी झाली. हे काय लाडकी बहिणीच्या माध्यमातून सरकार आलेलं नाही. ज्या लाडक्या बहिणींनी मतदान केलं त्याच्यातल्या 26-27 लाख लाडक्या बहिणींना त्यांनी योजनेतून वगळलं, लाडका भावाला ते विसरले. शिंदे साहेबांनी केलेल्या सर्व योजना विद्यमान मुख्यमंत्र्यांनी बंद पाडल्या आणि आता भारतीय जनता पार्टी, अजितदादांची पार्टी आणि शिंदे साहेबांची पार्टी हे तिघं एकमेकांचे शत्रू झाल्यात, अशी वस्तुस्थिती आज महाराष्ट्राच्या राजकीय कॉरिडॉरमध्ये दिसते.
धन्यवाद सर, तुम्ही या वोट चोरीच्या आजच्या आंदोलनाविषयी माहिती दिली आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये या आंदोलनाचा काय परिणाम होईल याची तुम्ही माहिती दिली. धन्यवाद.